नमस्कार मित्रांनो, दिवसेंदिवस अपघाताचे प्रमाण वाढत चालले आहेत, कारण एका सुप्रसिद्ध अभिनेत्रीचे अपघातात जागीच मृत्यू झाला आहे. तर चला जाणून घेऊया काय आहे सविस्तर माहिती. अभिनेत्री आदिती मुखर्जीचे एका रस्ते अपघातात दुर्दैवी निधन झाले आहे. गेल्या रविवारी नोएडा एक्सप्रेसवरील नोएडा येथील गौतम बुद्ध विद्यापीठात परफॉर्मन्स करण्यासाठी जात असताना हा अपघात झाला आहे. ती बाईकने प्रवास करत होती. सफीपूर गावाजवळ एका अज्ञात चालकाने तिच्या बाईकला धडक दिली, तेव्हा ती गंभीर जखमी झाली. तातडीने तिला रुग्णालयात दाखल केले, परंतु डॉक्टरांना सुद्धा वाचवू शकले नाहीत. परंतु डॉक्टरसुद्धा वाचवू शकले नाहीत. तिचे दुर्दैवी निधन झाले. यांच्या जाण्याने कलासृष्टीला मोठा धक्का बसलेला आहे. आदितीने नाट्यक्षेत्रात खूप मोठे नाव कमावले. आदिती सध्या आशुतोष राणा आणि राहुल भुचर यांच्यासोबत हमारे राम या नाटकातून काम करत होती. तिने अभिनय क्षेत्रातून खूपच मोठे नाव कमावले आहे. अशा या सुप्रसिद्ध अभिनेत्रीचा मृत्यू होण्याने कलासृष्टी पुन्हा हादरली आहे. तर मित्रांनो, आपल्या चॅनलकडून आदिती मुखर्जी या सुप्रसिद्ध अभिनेत्रीला भावपूर्ण श्रद्धांजली.